नाशिक जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असून नदी नाल्यांना पूर आलेला आहे. जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यात या पुरात अडकलेल्या एकवीस नागरिकांसह दोन जनावरांची आपत्ती व्यवस्थापन विभागाने सुखरूपपणे सुटका केली. एवढंच नव्हे तर शेजारच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील गावात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीला आपत्ती व्यवस्थापन विभाग धावून गेलेला आहे. भारतीय हवामान विभागाने जिल्ह्यात एकोणतीस सप्टेंबरला रेड अलर्ट जाहीर केला आहे. तसेच जिल्ह्यातील विविध भागात पाऊस सुरू असून नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. त्यातच कालपासून सुरू झालेल्या पावसामुळे येवला तालुक्यातील कोळगाव नदीच्या खालच्या बाजूस मळ्यात राहणारे तेरा लोक अडकले. याबाबतची माहिती स्थानिक यंत्रणेला मिळताच त्यांनी बचाव कार्यासाठी धाव घेत या लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढले. तर भारम गावात अडकलेल्या दोन वयोवृद्ध नागरिकांना आपदा मित्रांच्या मदतीनं स्थानिक यंत्रणेनं बाहेर काढले. नाशिक तालुक्यातील लाखलगाव येथे ताराबाई सुनील साळवे यांच्या दोन गायी गोदावरी नदीपात्रात अडकल्या होत्या. त्यांनाही स्थानिक नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आले. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दावलेश्वर येथे सहा जण पाण्यात अडकले होते. त्यांनाही स्थानिक यंत्रणेने सुखरूप बाहेर काढले. राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे मंत्री गिरीश महाजन हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा दौरा करून सायंकाळी उशिराने नाशिक शहरात दाखल झाले. गंगापूर धरणातून करण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे गोदावरी नदीला पूर आलेला असून नदीकाठावरील अनेक व्यावसायिकांना याचा फटका बसलेला आहे. पंचवटी परिसरातील सराफ बाजार, भांडी बाजार या ठिकाणी नदीचे पाणी शिरलेले असून दुकानदारांचे नुकसान झाले आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी पंचवटी भागातील परिस्थिती जाणून घेतली. यावेळी महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी महापालिकेच्या वतीनं करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची माहिती मंत्री गिरीश महाजन यांना दिली. पंचवटीतील होळकरपूर परिसरात देखील मंत्री गिरीश महाजन यांनी भेट देऊन गोदावरी नदीपात्राचे पाहणी केली. या परिस्थितीची गंभीर दखल घेत मंत्री गिरीश महाजन यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधला. ज्या ठिकाणी नागरिक अडकले आहेत तेथे प्राधान्यानं बचावकार्य हाती घ्यावे, कोणत्याही भागात मदतीस विलंब होऊ नये असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच पूरग्रस्त नागरिकांना तातडीनं महत मदत पोहोचवावी अशी सूचना त्यांनी केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.